नमस्कार, ओम साईराम. स्वागत आहे आपल्या साई स्वरूप कलेक्शनमध्ये. आज आपण आपल्यासाठी आणलेले आहे सध्याच्या ट्रेंडिंग ब्लाऊज पीसच्या नवीन नवीन व्हरायटी. बघू शकता तुम्ही, त्यात राणी कलरचा आहे, गोल्डन बुट्टी ब्लाऊजवर आणि ब्लाऊजला दोन्ही साईडने ॲडजस्टमेंट आहे. 28, 30, 32 जसे पाहिजे तसं आपण याला टीप मारून साईज करू शकतात. यातले कलर दाखवतो. रेट आणि रेट आहे 200 रुपये फक्त, फक्त आणि फक्त. हा गोल्डन कलर, दुसरा नेव्ही ब्ल्यू, अतिशय सुंदर डिझाईन आहे. प्रत्येक याच्यावर मोरपंखी कलर आहे, सुंदर असा पैठणी कलर आहे. लगेच आपण यूज करू शकतो. 200 रुपयात येणार आहे फक्त. ही एक डिझाईन झाली, ही दुसरी 2 नंबरची डिझाईन आहे. याला हुक वगैरे दिलेले आहे, आतमधून हुक वगैरे दिलेले आहे. स्टिचिंगसाठी तुम्हाला दोन्ही साईडने इथं जागा सोडलेली आहे. या ताईंना देऊन जसं पाहिजे तसं 28, 30, 32 साईजमध्ये तुम्ही यात ॲडजस्ट करू शकता. ही एक नंबरची डिझाईन, ही 2 नंबरची डिझाईन. तुम्हाला कलर दाखवतो. क्रीम कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, मेहंदी कलर आहे 3 नंबरचा. आणि आता तिसरी डिझाईन दाखवतोय तुम्हाला मी. ही पण अतिशय सुंदर आहे, बघू शकता. यात पण तुम्हाला ॲडजस्ट करता येणार आहे. लेस पण दिलेली आहे याला दोन्ही साईडनी. याला पण फिटिंगसाठी तुम्हाला ॲडजस्टमेंट तिन्ही. याचा पण रेट 200 रुपये, फक्त आणि फक्त 200 रुपये. हा एक कलर आहे, रेड 2 नंबर, मरून 3 नंबर, राणी कलर 4 नंबर, मोरपंखी कलर 5 नंबर. एक डिझाईन, 2 डिझाईन, 3 डिझाईन, तिन्ही पण डिझाईन आपल्यासाठी फक्त आणि फक्त 200 रुपये. पटापट ऑर्डर द्या, बुक करा, स्टॉक लिमिटेड.